राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरात दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी रेल्वे लाईनवरून मोबाईलवर बोलत जात असलेल्या 46 वर्षीय इसमाला रेल्वेची जोरदार धडक बसून तो जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील दत्तात्रय अंबादास चव्हाण, वयवर्ष 46, हे दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या दरम्यान रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे लाईनवरून जात असताना मोबाईल फोनवर बोलत होते. त्याचवेळी पाठीमागून गोवा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी भरधाव वेगात आली. दत्तात्रय चव्हाण हे मोबाईल फोनवर बोलत असल्यानं त्यांना पाठीमागून आलेल्या रेल्वेचा अंदाज आला नाही. त्यांना रेल्वे गाडीची जोरदार धडक बसली. या घटनेत दत्तात्रय चव्हाण यांच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊन रेल्वे लाईनवर पसरले होते. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी पाहणाऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. सरपंच विराज धसाळ यांनी तत्काळ राहुरी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जयदीप बडे, चांद पठाण, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या घटनेमुळे तांदूळवाडी परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आडाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.